पण बाप चैतन्य सागर, आई घराचे घरपण बाप चैतन्य सागर, लेकरासाठी समर्पण तर तेथे देवाचे वावर, तर तेथे देवाचे वावर. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, स्पर्ध उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनींनो, माता भगिनींनो, यांना मी प्रथम वंदन करतो. आधीच्या काव्यपंक्तीमुळे आपल्या लक्षात आले असेलच की मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. हो, जीवनातील आई बाबांचे महत्व. आपण जन्माला येतो तेव्हा प्रसूतीच्या वेदना सोसत आपल्या निरागस चेहऱ्याकडे पाहून चेहऱ्यावर आनंद, समाधान यांचे स्मित हास्य फुलवणारी आपली आई असते. दुःख आणि सुख यांचे एकत्रित अश्रू ढाळणारी आपल्या जीवनातील पहिली व्यक्ती असते आणि तीच. आणि आपल्या जन्माच्या वेळेस बाहेर चिंतातूर होऊन एरजरी घालणारी व्यक्ती म्हणजे आपले वडील असतात. आपला पहिला टेटा रडण्याचा आवाज कानावर पडला की आपल्यासाठी छाती भरून येणारा आणि आनंदाने मिठाई वाटणारा आपला बाप असतो. आपला आनंद उत्सव साजरा करणाऱ्या या आई वडिलांची जबाबदारी वाढते, पण त्यामुळे ते दुःखी कष्टी होत नाहीत, तर ते आनंदीच राहतात, कारण आपणच त्यांच्या आनंदाचे स्रोत असतो. आपल्या बाळाला शांत झोप लागावी म्हणून अंथरूण ओलं करणाऱ्या बाळाच्या जागेवर स्वतः आई झोपणारी आणि बाळाला कोरड्या जागेवर झोपविणारी आपली आईच असते. बरं, आपलं बाळ बिघडावं, वाईट मार्गाला जावं असं कोणत्या आईला वाटतं? म्हणून तर रात्रंदिवस म्हणून तर रात्रंदिवस संस्काराचा ध्यास घेणारी आई तिच्या बाळासाठी चालते बोलते विद्यापीठ असते. प्रेम वात्सल्याच्या हाताने आदर देणारी आई आपल्या जीवनाच्या मातीरूपी गोळ्याला किती मन लावून आकार देत असते ना, तिचा विश्वास असतो आपण. आपलं बाळ आपल्या नजरेआड झालेलं तिला कदापि सहन होत नाही. त्याचं दुखलं खुपलं की तिच्या काळजात धस्स होतं. बाळाच्या आजारपणात स्वतःच्या आरोग्याची हेळसांड करत रात्रंदिवस जागरण करत त्याला बरं कर अशी देवाकडे प्रार्थना मागत राहते ना, ती आपली आई असती. इवल्या इवल्या पावलांचा आश्रय असते आई, कोवळ्या डोळ्यांत ससले प्रतिबिंब असते आई. कौतुक बाळाचे तिच्या या शब्दात मावत नाही. अडाणी असूनही आपले विद्यापीठ असते आई, अडाणी असूनही आपले विद्यापीठ असते आई. मुलांचा पहिला गुरु असते आणि दुसरे गुरु असतात बाबा. बापाला आपलं प्रेम माया उघडपणे दाखवता येत नाही, कारण घराला शिस्त लागावी, वळण लागावं यासाठी कणखर होतात ना ते, आणि तेच असतात बाबा. आई नंतर आपली काळजी घेतात ना, ते असतात बाबा. व लेकरांना अन्न मिळावं, त्यांच्या शिक्षणावर खर्च करता यावा म्हणून आपले आरामदायक जीवन बाजूला ठेवून सकाळी उठून कामावर जाणारे आणि रात्री उशिरा थकून भागून घरी येणारे आपले बाबा एक जीवनाचे प्रेरणादायक स्रोत असतात. म्हणूनच म्हणतात की आईने बनवलं बाबांनी घडवलं, आईने बनवलं बाबांनी घडवलं. आईने शब्दांची ओळख करून दिली, बाबांनी शब्दांचा अर्थ सांगितला. आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. यांच्या या प्रयत्नामुळे यश माझ्या हाती आले, म्हणूनच तर माझी ओळख आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.